सांगली जिल्हा व सत्र न्यायालयाने अल्पवयीन मुलीवर लैंगिक अत्याचार करणाऱ्या सिद्धप्पा लक्ष्मण माळी, वय 60, रा. माडगाव, ता. जत, जी. सांगली यास कठोर शिक्षा सुनावली आहे. भारतीय दंड संहितेच्या कलम 376(2) I अंतर्गत न्यायालयाने आरोपीस 20 वर्षांची सक्तमजुरी व 10,000 रुपये दंड, तसेच कलम 376(2) F अंतर्गत अतिरिक्त 10 वर्षांची सक्तमजुरी आणि 5,000 रुपये दंड ठोठावला आहे. ही शिक्षा एकत्रितपणे भोगावी असा आदेश न्यायालयाने दिला. सहाय्यक सरकारी वकील श्री डी. के. मुरगुडे यांनी सरकारी बाजू प्रभावीपणे मांडत आरोपीचा गुन्हा न्यायालयात सिद्ध केला. या प्रकरणात अलशीपी ठाण्यातील घटना 30 सप्टेंबर 2021 रोजी घडली होती. दुपारी 3:30च्या सुमारास आरोपीने अल्पवयीन पीडितेच्या घरी घुसून तिच्यावर अत्याचार केला. त्याबाबत कलम 354/2021 अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला होता. या प्रकरणाचा तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री विनोद कांबळे यांनी बारकाईने केला. तपासात पीडितेचे जबाब, वैद्यकीय पुरावे आणि साक्षीदारांच्या मदतीने आरोपी विरुद्ध ठोस पुरावे गोळा करण्यात आले. न्यायालयाने दोषारोपपत्रातील सर्व मुद्द्यांवर आरोपी दोषी असल्याचे स्पष्ट केले. ही कठोर शिक्षा मिळाल्याने पीडितेला न्याय मिळाल्याची भावना व्यक्त केली जात असून पोलिसांच्या तपासकार्याचे सर्वत्र कौतुक होत आहे.